jaihindmaharashtra, बातमी ही व्यवस्था बदलेल.
अनुसूचित जातीतील व्यक्तीविषयी व्हॉट्सॲप ग्रुपवर जातीवाचक शिवीगाळ करत अपमानित केले. या प्रकरणी संबंधित व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. हिंजवडी येथील आयट्रेंड होम सोसायटी येथे मंगळवारी रात्री पावणे एक ते पहाटे पावणे चार या कालावधीत ही घटना घडली. सौरभ सुमन असं गुन्हा दाखल झालेल्याचं नाव आहे. सदतीस वर्षीय व्यक्तीनं मंगळवारी याबाबत हिंजवडी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सौरभ सुमन यांचा एकाशी झालेल्या संवादाचा तपशील फिर्यादी व्यक्तीच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर टाकण्यात आला. या ग्रुपवरून संशयितानं फिर्यादी अनुसूचित जातीचे आहेत हे दर्शवण्याच्या उद्देशानं जातीवाचक आणि अश्लील शिवीगाळ केली. या कृतीमधून फिर्यादी यांना अपमानित करण्यात आले. त्याचप्रमाणे संशयित हा फिर्यादी यांच्या रूमवर आला आणि पाहून घेतो अशी धमकीही त्यानं फिर्यादीला दिली. सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील कुराडे तपास करतायत. महाराष्ट्र तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी jaihindmaharashtra news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.